हे सगळं माहितीपूर्ण विश्लेषण डॉक्टर समर्थ देशमुख, जे एक आयुर्वेद तज्ज्ञ आहेत, यांच्या अभ्यासावर आधारित आहे. त्यांचं कामच हे आहे की अशी गुंतागुंतीची वैद्यकीय माहिती सोप्या सहज भाषेत सगळ्यांपर्यंत पोहोचावी.
नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका अशा टॉपिकवर ज्याबद्दल सहसा कोणी उघडपणे बोलत नाही, पण तो खूपच कॉमन आहे, बद्धकोष्ठता. पण थांबा, याकडे फक्त एक किरकोळ त्रास म्हणून बघू नका. हे आपल्या शरीराने दिलेला एक महत्त्वाचा, एक छुपा वॉर्निंग सिग्नल असू शकतो. चला तर मग यामागचं विज्ञान काय आहे ते समजून घेऊया. बरं, कधी असं होतं का की रोज पोट साफच होत नाहीये किंवा दिवसभर पोट फुगलेलं, जड वाटतंय? ह्या गोष्टी खूप ओळखीच्या वाटतायत, नाही का? म्हणजे बघा, टॉयलेटला गेल्यावर खूप जोर लावावा लागणं, पोट सतत फुगलेलं वाटणं आणि मग त्यातून गॅस, ॲसिडिटी किंवा डोकेदुखी वाढणं, हे सगळं इतकं कॉमन झालंय की अनेकांना वाटतं की हे आपल्या रोजच्या आयुष्याचा एक भागच आहे. आणि मग आपण काय करतो? स्वतःच्या मनाला समजावतो की अरे, आजकाल बद्धकोष्ठता तर नॉर्मल आहे. खूप कॉमन आहे हा विचार. पण खरं सांगू, हाच विचार धोकादायक ठरू शकतो. पण जरा थांबा, कारण ही गोष्ट आपल्याला वाटते तितकी साधी नाहीये. बद्धकोष्ठता ही फक्त एक सवय नसते, तर आपल्या शरीरात होणाऱ्या काही मोठ्या बदलांची पहिली पायरी असू शकते. तर अ, चला, सगळ्यात आधी एका मोठ्या गैरसमजाला दूर करूया. वैद्यकीय भाषेत बद्धकोष्ठता म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊया. आपल्याला काय वाटतं, एक दोन दिवस पोट साफ नाही झालं की झाली बद्धकोष्ठता. पण नाही, मेडिकल सायन्समध्ये असं नाहीये. रोम फोर क्रायटेरिया नावाचा एक निकष आहे आणि त्यानुसार जर काही खास लक्षणं तीन महिन्यांपेक्षा जास्त काळ टिकून राहिली तरच त्याला क्रॉनिक कॉन्स्टिपेशन म्हणजे दीर्घकालीन बद्धकोष्ठता म्हटलं जातं. आणि ही लक्षणं कोणती आहेत? तर बघा, जवळपास पंचवीस टक्के वेळापेक्षा जास्त टॉयलेटमध्ये जोर लावावा लागणं, खड्यांसारखी किंवा खूप कडक शी होणं, पोट पूर्ण रिकामं झालं नाहीये असं सतत वाटत राहणं, आठवड्यातून तीनपेक्षा कमी वेळाच शौचाला होणं आणि काही गंभीर केसेसमध्ये तर चक्क हाताने मल बाहेर काढायची वेळ येणं. यातला फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आणि हे प्रमाण कमी नाहीये. विचार करा, जगभरात जवळपास पंधरा ते वीस टक्के लोक या त्रासातून जातात. म्हणजे जरी ही समस्या कॉमन असली तरी ती एक गंभीर आरोग्य समस्या आहे आणि तिच्याकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही. आता आपण जरा आत डोकावून बघूया, म्हणजे आपल्या आतड्यांमध्ये नक्की काय गोंधळ सुरू असतो ज्यामुळे हा त्रास होतो. चला, शोध घेऊया. बद्धकोष्ठतेचे ना मुख्यत्वे दोन प्रकार आहेत. पहिला आहे स्लो ट्रान्झिट कॉन्स्टिपेशन. सोप्या भाषेत सांगायचं तर आळशी आतडं. यात काय होतं की आतड्यांची स्वतःची हालचालच इतकी मंदावते की मल पुढे सरकायला खूपच जास्त वेळ लागतो. याच्या अगदी उलट आहे दुसरा प्रकार, डिससिनर्जिक डेफिकेशन, म्हणजे स्नायूंचा गोंधळ.
इथे गंमत बघा, आतड्यांची हालचाल एकदम व्यवस्थित असते, पण जेव्हा शौचाची वेळ येते तेव्हा स्नायू ताळमेळच साधत नाहीत. म्हणजे गुदद्वाऱ्याचे स्नायू रिलॅक्स होण्याऐवजी उलटं अजून घट्ट होतात. साहजिकच दोघांवरचे उपचारही पूर्णपणे वेगवेगळे असणार. आणि कधीकधी तर हा सगळा गोंधळ असतो आतडं आणि मेंदू यांच्यातल्या कम्युनिकेशन ब्रेकडाऊनचा. यालाच I B S C म्हणतात, ज्यात बद्धकोष्ठतेसोबत पोटदुखीचा त्रासही असतो. आता आपण येतोय या विश्लेषणाच्या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. बद्धकोष्ठता ही इतर गंभीर आजारांची पहिली खूण कशी असू शकते ते आता आपण पाहूया. आत्ता मी जे सांगणार आहे ते ऐकून कदाचित धक्का बसेल. पार्किन्सन्स आजार, यात हात थरथरणं किंवा चालण्यात अडचण येणं ही लक्षणं दिसायच्या चक्क दहा ते पंधरा वर्ष आधी त्या रुग्णांमध्ये बद्धकोष्ठतेची सुरुवात झालेली असते. म्हणजे आजाराची सुरुवात मेंदूत नाही तर आतड्यात होते. आणि हे फक्त पार्किन्सनपुरतं मर्यादित नाही. डायबिटीज, हायपोथायरॉइडिझम म्हणजे थायरॉइडची कमतरता आणि किडनीचे आजार या सगळ्यांमध्ये सुद्धा बद्धकोष्ठता ही पहिलं लक्षण असू शकतं. कारण काय? तर बघा, डायबिटीजमध्ये वाढलेली शुगर नसांना खराब करते, थायरॉइड कमी असेल तर शरीराचा मेटाबॉलिझम स्लो होतो आणि किडनीच्या आजारात शरीरातले विषारी घटक आतड्यांच्या कामात अडथळा आणतात. चला आता एका वेगळ्या अँगलनी बघूया. कधीकधी बद्धकोष्ठतेचं कारण आपल्या आत नाही तर बाहेरून येतं, म्हणजे आपण घेत असलेल्या औषधांमधून. हे ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, पण आपण रोजच्या वापरातली अनेक औषधं बद्धकोष्ठतेसाठी कारणीभूत ठरू शकतात. उदाहरणार्थ मॉर्फिनसारखी पेनकिलर्स, ती आतड्यांची हालचालच थांबवतात. आजकाल वजन कमी करण्यासाठी किंवा डायबिटीजसाठी खूप चर्चेत असलेलं ओझेम्पिकसारखं औषध, ते तर मुद्दामच पोटाची क्रिया मंद करण्यासाठी डिझाईन केलेलं आहे. इतकंच नाही तर कॅन्सर थेरपी आणि डिप्रेशनवरची काही औषधंसुद्धा असाच परिणाम करतात. ह्या सगळ्या चर्चेचा सार काय आहे? सार हा आहे की प्रत्येकासाठी एकच रामबाण उपाय नाही. बद्धकोष्ठतेचं मूळ कारण काय आहे हे शोधणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. प्रॉब्लेम आतड्यांच्या मंदगतीत आहे की स्नायूंच्या गोंधळात आहे, हे एकदा कळलं की मगच त्यावर योग्य उपचार करता येतात. म्हणून पुढच्या वेळेस जेव्हा पोट साफ न होण्याचा त्रास जाणवेल तेव्हा याकडे फक्त एक अडचण म्हणून बघू नका. एक क्षण थांबा आणि स्वतःला विचारा, माझं शरीर मला नक्की काय सांगायचा प्रयत्न करतंय? कारण शरीराचे हे छोटे सिग्नल जर आपण योग्य वेळी ओळखले तर अनेक मोठे आजार टाळता येऊ शकतात.